जिल्ह्यातील शेतकरी बांधव मोठ्या संकटात सापडले आहेत. अतिवृष्टीमुळे दुष्काळसदृश परिस्थिती मराठवाडा भागातील कृषी क्षेत्रावर संकटांचे सावट पसरले असून बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांवरही अतिवृष्टीचा मोठा त्रास पडला आहे. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने तातडीने निर्णय घेऊन शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. दुष्काळाची भीषण लाट मराठवाड्यातील दुष्काळग्रस्त भागांची परिस्थिती गंभीर बनली असून बीड जिल्ह्यातही सोयाबीन, मूग आणि उडीद या पिकांवर मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीचा परिणाम झाला आहे. बीड जिल्ह्यातील सर्व अकरा तालुक्यांमध्ये पावसाचा खंड पडल्याने दुष्काळसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. अशावेळी शासनाकडून आलेली मदत शेतकऱ्यांसाठी मोठा आधार ठरणार आहे. शासनाची तातडीची भूमिका. मराठवाड्यातील बाधित भागांच्या समस्येकडे लक्ष वेधून कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी छत्रपती संभाजीनगर येथे आढावा बैठक घेतली. या बैठकीत बीड जिल्ह्यासह मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांना महत्त्वाचे निर्देश देण्यात आले. त्यानुसार बीड जिल्हा प्रशासनाने तातडीने अग्रिम सरसकट पीक विम्याची प्रक्रिया सुरू केली आहे. पीक विम्याचा लाभ शेतकऱ्यांना मिळणार. बीड जिल्ह्यातील एकूण सत्याऐंशी मंडळांपैकी पंचवीस टक्के अग्रिम सरसकट पीक विमा वाटप मंजूर करण्यात आले आहे. जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी याबाबतची अधिसूचना काढली असून महसूल, कृषी विभाग आणि पीक विमा कंपन्यांनी एकत्रितरित्या सर्वेक्षण करून अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. विम्याची रक्कम थेट बँकेत जमा. अनावृष्टीमुळे शेतकऱ्यांना झालेले संभाव्य नुकसान विचारात घेता जिल्ह्यातील सत्याऐंशी महसूल मंडळे अग्रिम पीक विम्यास पात्र ठरवण्यात आली आहेत. या निर्णयामुळे सोयाबीन, मूग आणि उडीद उत्पादक शेतकऱ्यांना एक महिन्याच्या आत पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. मराठवाड्यातील अनेक शेतकरी बांधवांना आपल्या पिकांची नासाडी पाहावी लागत आहे. अशावेळी शासनाकडून आलेली ही मदत निश्चितच त्यांच्यासाठी आशेचा किरण ठरेल. या मदतीमुळे शेतकरी कुटुंबांना थोडाफार दिलासा मिळेल आणि पुढील मोसमात नव्याने शेतीची तयारी करण्यास उत्तेजन मिळेल. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.